आ, कल हमने शहीद का गाना, शहीद पिक्चर का नाम है शहीद, पर वो गाना कल हमने पेश किया और आज हम पेश कर रहे हैं karma film का मेरा कर्मा तू मेरा धर्मा, ये गीत मैं पेश कर रहा हूँ.
काल आपण शहीद पिक्चरचं गाणं ऐकलं, तर आज आपल्याला कर्मा पिक्चर मधलं गाणं नाना ऐकवणार आहेत. तर चला बघूया नाना कशा प्रकारे गाणे म्हणतात आणि त्यांचे बोल ते ऐकून तुम्हालाही चांगलं वाटेल. आणि त्यानंतर आपण तुम्ही मग आम्हाला सांगा कमेंटमध्ये की बाबा गाणं कसं आहे कसं नाही. तर चला बघूया आपण. नाना करा चालू.
मेरा कर्मा तू मेरा धर्मा है, तेरा सब कुछ है मेरा सब कुछ तू. आ, हर करम अपना करेंगे, हर करम अपना करेंगे, ऐ वतन तेरे लिए. दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए. दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए. हर कर्म अपना करेंगे, हर कर्म अपना करेंगे, ऐ वतन तेरे लिए. दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए. दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए. तू मेरा कर्मा तू मेरा धर्मा, तू मेरा अभिमान है, ऐ वतन तुझ पे कहीं तुझ पे दिल कुर्बान है. हम जिएंगे और मरेंगे, ऐ वतन तेरे लिए. दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे दिल दिया है जान भी देंगे ए वतन तेरे लिए. हिंदू मुस्लिम सिख ईसाई तू मेरा अभिमान है. हिंदू मुस्लिम सिख ईसाई तू मेरा अभिमान है. जो करे इनको तुझ पे इल्जाम है. हम जिएंगे और मरेंगे ऐ वतन तेरे लिए. दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए. हर करम अपना करेंगे, हर करम अपना करेंगे ऐ वतन तेरे लिए. दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए. दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए.
चला तर अशा प्रकारे कर्मामधलं गाणं नानाने म्हणलेलं आहे. तर आता आपण हे गाणं युट्यूबवर सोडून आपण बघूया की नानासाठी किती लाईक येतात, किती कमेंट येतात किंवा कुणाला चांगलं वाटलं तर ते सांगतील. तर आपण हे गाणं अपलोड करून बघूया. आणि नाना त्यांना सांगा की आम्हाला कमेंट आणि फॉलो करा आणि लाईक करा म्हणून.
हाँ हाँ. जो आपको जो पसंद आया, जो हम हमारा हमारे को एक कमेंट भेज के दो और हमारा एड्रेस वो हमारा खुद नीलेश बताएगा.
लाईक करो. हाँ, हमारे चैनल को सब्सक्राइब करो, सब्सक्राइब.
हमारा चैनल पर ये पेश करो, बस भेज के दो.
हाँ, जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय जय महाराष्ट्र. <laughs>